नमस्कार मैं तुम्हारा आशीर्वाद जिधिकारी सोलापुर आता सात मईला सका सात वजेपासन संध्या सा सहा वजेपर्यत आम मतदान सुरू होता आता सर्व मतदान केन्द्र दोनती मतदान केन्द्र बाकी सर्व मतदान केन्द्र वोटिंग संपल है रान मध्य दौन तीन केन्द्र फंगे लोग आता सर्वे पहले सर्वत पहले मे विधानसभा मतदार संघ है आणि लोकसभा मतदारसंघ ह्या जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो फोर्टी टू सोलापूरमध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे त्यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल एक दोन वन टू वन टू टू पर्सेंट यामध्ये वाढ होईल विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये सिक्स्टी पॉइंट वन सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाशी टक्के वोटिंग झालेलं आहे दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट एकवीस टक्के मतदान झालेलं आहे पंढरपूरमध्ये फिफ्टी एट पॉईंट झिरो नाईन पर्सेंट मतदान झालेलं आहे असा फोर्टी टू सोलापूरमध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स सत्तावन्न दशमलव छालीस टक्के मतदान झालं आहे जसं मी सांगितलं यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल तसेच फोर्टी थ्री माढामध्ये और तीन माडा लोकसभा मतदार संघ में 59.87 नाइन पॉइंट एट सेवन एकुणसठ दशमलव सतासी टे मतदान मतदान है दोन से कर माड़ा मधे मा पचपन टक्के मतदान है दोन से पीस माढ़ा मधे एकसठ पॉइंट मतदान है दोन से तिरपन संगोला एक ठ दशमलव पंचाण टे मतदान है दोनशे चौपन मार्चेस मध्य सिक्सटी पॉइंट टू एट साठ पॉइंट अठाईस टे मतदान है दून से पचपन फल्टन मध्य चौसठ दशमलव दशमलव दोन तीन सिक्सटी फोर पॉइंट टू थ्री पर्से्ट मतदान है दोनशे अठावन मान मधे फिफ्टी एट पॉइंट फोर टू अठावन पॉइंट बयालीस टक्के मतदान है असे फोर्टी थ्री माझे एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे प्रत्येक जेव्हा मतदानची जी प्रक्रिया होती ती शांतने पार आम्ही पाडू शकलो एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छ्याशी मध्ये एक मतदारनी ईव्हीएम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता जे आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे याप्रमाणे ते रॉकेट किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बियू आहे तो डॅमेज नाही झाला पण तो कटस झाला होता तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग विझवला वज, तरी सुद्धा यू जो होता ते कटस झाला होता पण डॅमेज नाही झाला होता जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्ही व्ही युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता ते इंटॅक्ट होते आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत जे मत जे मतदान असते जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चार सो तीन लोकांनी मतदान केले होते त्यांचे जे चार तीन मत आहे ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे मध्ये जे स्टेप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही चारश तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता आदेश केला होता त्यांचे मत व्यवस्थित आहे ते सेफ आहे हा इंशन घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला पोलिस ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले डीएसपी पण पोहोचले आणि तिथे ईव्हीएम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला कंट्रोल युनिट आणि व्हिपॅट इंटॅक्ट होता होता तो पण इंटॅक्ट होता तरी सुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन त्यापुढे आणला आणि त्यावर घेऊन पुन्हा मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे आता सिलिंग सुरू होणार प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत तिथे आम्ही रिसीव करू आणि त्यानंतर आहे जलाद्र भट्टो विधानसभा मतदारसंघामध्ये जे रूम आहे तेथपासून आमचा जे रूम आहे एक एक विधानसभा निय ते गाडी येईल कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही रूम आमच्या स्ट्राँग रूममध्ये ते सिलिंग करणार उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माडाचे त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा जे राहडी गोडाऊन आहे ते सील करू धन्यवाद